या ठिकाणी आदरणीय दादा या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत. आपले रीता वकील साहेब आणि सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद.
सगळ्यांना रामकृष्ण हरी. महान संत श्री गुरु रामचंद्रजी बोधले महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या सगळ्या भक्तांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आमचंही नशीब म्हणावं लागेल की गिरी महाराजाच्या माध्यमातून आम्हाला निमंत्रण मिळालं, हा सुवर्ण योग आमच्याही नशिबात आला. या ठिकाणी व्यासपीठावरती महाराष्ट्राचे धाकटे बंधारी श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी बाबाजी हे पण उपस्थित आहे. बंकटस्वामी मठाचे मठाधिपती लक्ष्मणजी बाबा मेंगडे महाराज हेही उपस्थित आहेत, ज्यांनी आमचे दोन वर्ष कीर्तन चालवले ते आमचे गिरी बाबा, आवटे बाबा. आता बाबा तुला मोठे लोक नाव घेऊन ते याच्यामुळे सगळं खेळ पांगण, बाकीच्यांना रामकृष्ण हरी. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे सभापती महोदय श्री नामदार रामजी शिंदे साहेब हे या व्यासपीठावरती आहेत. मला सांगितलं तुम्ही अगोदर बोला, नाही शिंदे साहेबाला बोला म्हणून सांगितलं. राज्याची परंपरा वारकरी संप्रदाय शिकवतोय आम्हाला टिकवायची. किमान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज म्हणून तरी त्यांचा सन्मान करणं आमची जबाबदारी. अगोदर म्हणलं तुम्ही बोलू नका, मी आधी बोलतो. आणि दुसरा सन्मान तुमचा आहे का तुम्ही महाराष्ट्र राज्याचे सभापती, आमच्या राज्याचं शासन चालवण्याचं, उच्च सभागृह चालवण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावरती आहे. या दोन विषयात तरी तुम्हाला सन्मान देणं ही आमची जबाबदारी म्हणून सगळ्या शेवटी तुम्ही.
बोधले बाबाजींनी गिरीबाबाजीकडे निरोप पाठवला की यायला लागतंय. बाबाजी मला येत नाही उठता चालता, आणखी आत्ताच सुट्टी झाली. म्हणून याच पवित्र कार्यक्रमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सांगतो की तुम्हाला वाटेल मी कार्यक्रमाला आलो म्हणजे उद्यापासून कार्यक्रम सुरू झाले. तुम्ही परत मला फोन करताना बेजार करताना तुमच्या पाया पडून सांगतो कार्यक्रम सुरू झालेले नाही. नसता तुम्ही म्हणताल या आता इकडं आमच्या गावाला असं झालंय की कार्यक्रम मला चालता फिरता येत नाही. गिरीबाबाजींनी सांगितलं की आपल्याला जावंच लागतंय, बोधले बाबाजींचा शब्द मोडायचा नाही. म्हणलं येतो, कणात कणात येतो म्हणलं, पण येतो म्हणलं. आणि आधी तो उपस्थित राहिलो, कारण ह्यो कार्यक्रम काय बाकीचा बोलायचा नाही, नाही तर मग आमच्या का गोळ्या सुरू झाल्या की पुंगडा धडा धड चालू होत्या. जशी पुढून गोळी असेल तशी इकडून असते, पुढून फुसकी असली तर काही बोलत नाही समजा आम्ही, जशी बरी बुरी असली तरी ठोकलाच मग इकडून. त्याच्यामुळं ती जागा काही नाही. वारकरी संप्रदायाकडून ज्ञान परंपरा संस्कृती शिकवण्याचं काम चालतं आणि ती आमची जबाबदारी शिकणं, आणि ती आम्ही शिकत राहतोय. बाबाजी तुम्ही सांगितलं ते खरं आहे, त्याच्यातला एकच मुद्दा सांगून मी थांबतो. जीवन जगताना प्रत्येकजण बाबाजी जीवन जगतो, मरतो सुद्धा. मला का वाटलं माहीत नाही, देवानेच माझ्या तोंडून ओतून घेतलं का माझ्या हृदयाने सांगितलं मला माहीत नाही. वाटलं आपण जगावं त्या समाजासाठी. कुणी ऍक्सिडेंटमध्ये मरतो, कुणी कुणाला अटॅक येतो, मरण तर कसं येतं सांगता येत नाही, परंतु लेकीबाळीचे लेकराबाळांचे चाललेले हाल यांच्या डोळ्यातले अश्रू पुसणं आपली जबाबदारी कोणाची तरी आहे. नाही कोणी उचलत तर आपण उचलू, येऊन येऊन मरण येईन याच्या पुढं काय होईल, म्हणून मी ते वाक्य काढलं होतं. आलो तर तुझा, नाही आलो तर या समाजाचा. आणि शेवटी मला त्या निष्ठेनं लढावं लागलं आणि मी बोलतो ते शेवटपर्यंत करतो. आज कसं का होईना अठ्ठावन्न लाखातून तीन करोडपर्यंत समाजाचे लेकरं आज लाभ घेत आहेत. लढून लढून रक्त जाळून शरीर झिजून झिजून शेवटच्या क्षणाला का होईना, शेवटच्या क्षणाला शब्द वापरतो. फडणवीस साहेबांनी मराठवाड्यातल्या मराठ्यांचा जी आर काढला, पण आणखी लागू नाही. लागू आहे पण प्रमाणपत्र वाटत नाही. आणखी नाही थोडं दुखणं आहे तेवढं जमलं तर बघा.
तुमचं गुतून ठेवलंय म्हणा, आमचं गुतील आणि तुमचं गुतील, दोघांचं दुखणं सारखंच आहे काय? तुम्ही मला सांगायचं आणि मी तुम्हाला सांगायचं. कसा होईना समाजाच्या एक जीवाच्या रेट्यानं आपल्या जिद्दीमुळं आपण कुणाला मॅनेज झालो नाही, फुटलो नाही, कधी पैशाचा कधी पदाचा मोह घेतला नाही, म्हणून आज लाखो पोरं नोकऱ्यात शिक्षणात जायला लागले. मला सांगण्याचा उद्देश बाबाजी तोच होता की कुणाला तरी निष्ठेनं वागावं लागेल. पैसा हा गौण आहे, पद हे गौण आहेत. या मायभूमीवरती आणि या मायभूमीचे विचार घेऊन चालायचं ठरलं तर या मायभूमीने त्रास सहन केला, पण आपल्याला अन्नधान्य उगवण्याची क्षमता त्या मायभूमी जमिनीनं ठेवली. तसं समाज आपला मायबाप आहे, मायभूमी, यावरती असणारे लेकरं दुःखी आहेत, त्यांना जर सुखी करायचं असलं तर कोणाला तरी आपल्याला प्रामाणिकपणानं कष्ट करावं लागतील, तर सोन्यासारखे लेकरं आनंदानं सुखी समाधानानं जगू शकतील. हा जातीवाद नाहीये. कोणाला काय वाटतं त्यापेक्षा एखाद्याच्या लेकराला आयुष्याचं शिक्षणात नोकऱ्यात भविष्य घडवण्यासाठी जर आरक्षण लागतंय तो जातीवाद नाहीये. तुम्हाला जर आता राजकीय स्वार्था स्वार्थासाठी काही बोलायचं असेल तर त्याला आमचा नाविलाज आहे, पण हा जातीवाद नाहीये. हे गोरगरिबांच्या लेकरांच्या वेदना आहेत आणि त्या आम्ही जाणल्या आणि ताकदीनं लढलोय. या पवित्र मंडपातून, या पवित्र जागेवर एवढंच सांगतो, मी शेवटपर्यंत लढणारे, राहिलेलं सुद्धा मिळवणारे, गरिबाचे लेकरं मोठे करणारे, त्यात काही शंका नाही. पुन्हा एकदा श्री गुरु महान संत यांच्या रामचंद्रजी महाराज बोधले यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रकाशजी महाराज बोधले महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आज.
हो, येतं का? इकडे मिळाली तर मिळाली, एकट्यात मिळाली होऊ दे. हो, आज उद्या चालू करा, एकट्यात होऊ दे. मोकळा जमल का? मोकळा मोकळा जमल का? मोकळा मिळते ते. मोकळा मिळते.